हॅलो, नमस्कार. मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो टायटल तर सगळ्यांना कळलेलंच आहे, थंबनेल सगळ्यांनी वाचलेलाच आहे. तर खरंच तुम्ही घरी राहून पैसे कमवू शकता का? म्हणजे माझे शक्यतो व्हिडिओ असेच असतात की घरी राहून पैसे तुम्हाला जास्तीत जास्त कसे कमवता येतील. तर परत म्हणजे ऑफलाईन वगैरे कामं असतातच, तर म्हटलं चला एक तुम्हाला ऑनलाईन पण शेअर करूया जी जर्नी मी चालू केली. कारण की मी असे व्हिडिओ बनवते की ज्याच्यामधून मी गेले, मी सर्वाईव्ह केलं, ज्याच्यामधून मला अनुभव आहेत, तेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. सो तुम्ही बघू शकता की मी आत्ता घरी बसले आणि मला जे वाटते ते मला तुमच्यापर्यंत शेअर करायचं आहे. याच्यासाठी आपल्याला ऑनलाईन प्लॅटफॉर्मची गरज आहे आणि आपण ऑनलाईन एकमेकांसोबत बोलून काही गोष्टी शेअर करू शकतो. सो त्या शेअर करताना त्याच्यामधून जर तुम्हाला इन्कम मिळत असेल तर मला असं वाटतं की याच्यापेक्षा बेटर प्लॅन कोणताच नसणार आहे. फक्त तुम्हाला एवढंच त्याच्यामध्ये कन्सल्टन्सी ठेवायची आहे की तुम्हाला कॅमेरासोबत समोर म बोलता आलं पाहिजे. आता कॅमेरासोबत बोलता येणं पण एवढं काही कठीण नाही आहे, कारण की आपल्याला कुठे पिक्चरची शूटिंग करायची नाही की तिथं लाईट्स, कॅमेरा, ॲक्शन स्टार्ट असं काय असणार आहे. तुमचा साधा मोबाईल घ्यायचा आहे. तुम्हाला जर ऑनलाईन इन्कम कमवायचं आहे, स्टार्ट करायचं आहे, फक्त तुमच्याकडे दोन गोष्टीच पाहिजेत. एक अँड्रॉइड मोबाईल पाहिजे, तो पण असा काय भारीवाला नाही पाहिजे. म्हणजे आत्ता माझ्याकडे सध्या जो मोबाईल आहे तो नॉर्मल the बारा तेरा चौदा हजाराचाच मोबाईल आहे, एवढा कसा भारीवाला मोबाईल नाही आहे. मी त्याच्यावरतूनच व्हिडिओ स्टार्ट करते. मी ज्यावेळेला माझ्या मिस्टरांना बोलली की नाही हो, मी व्हिडिओ असे बघितलेत की काही लोकं आयफोनमध्ये व्हिडिओ शूट करतात, मोठ्या मोठ्या कॅमेऱ्यांमध्ये करतात, तेव्हा त्यांच्या कदाचित व्हिडिओ व्हायरल होत असतील. तेव्हा मिस्टरांनी पण मला सजेस्ट केलं, ज्यावेळेला तू या मोबाईलवरतून इन्कम बऱ्यापैकी कमवायला स्टार्ट करशील त्यावेळेला आपण ते मोबाईल घेऊया. सो मला पण त्यांचं खरंच वाटलं की नाही, बरोबर आहे, अगोदर खर्च करण्यापेक्षा आपण त्याच्यामधून काय कमवतो हे बघितल्याच्या नंतर खर्च करायला काहीच हरकत नाही आहे. सो माझ्याकडे साधा मोबाईल आहे. माझ्याकडे लास्ट बड्डेला ना मी त्यांच्याकडून स्टँड घेतला होता, म्हणजे व्हिडिओजसाठी, बट आत्ता मी लावलेला नाही आहे, कारण की माझ्या मुलांनी तो पण तोडून टाकलेला आहे. आत्ता सध्या माझ्याकडे स्टँड वगैरे पण नाही, साधा मोबाईल आहे. तुमच्याकडे पण एक साधा अँड्रॉइड मोबाईल जरी असला तरी पण तुम्ही स्टार्टअप करू शकता. माईक जरी सध्या नसेल, आता मी तुमच्याजवळ बोलते, हा माझा एवढा आवाज तुम्हाला येतो आहे, म्हणजे सध्या माईक जरी नसेल तरी काही हरकत नाही आहे, विदाऊट माईक पण तुम्ही बोलू शकता. म्हणजे एवढा आवाज जातो आपल्याला. जर म्हणजे आपला आवाज कमी असेल आज, म्हणजे जर बाहेर कुठे आपण शूट करतो तर आपल्याला माईकची गरज लागेल, पण मे बी मला असं वाटत नाही की सध्या तुम्हाला हे सगळं घ्यायची गरज आहे. तर तुम्हाला फक्त तुमचा मोबाईल पाहिजे, तुमची सिटिंग अरेंजमेंट म्हणजे जिथे तुम्ही बसाल तिथे बॅकग्राऊंड फक्त छानपैकी बघून घ्यायचं आहे. हे सगळं सेटअप झाल्याच्या नंतर तुम्हाला एक्झॅक्टली यूट्यूबवरती करायचं काही आहे, म्हणजे तुम्हाला बोलायचं काही आहे. कारण की बऱ्याचशा व्हिडिओ अशा आहेत की काही म्हणजे कंटेंट नसतं, काही नसतं, पण ती लोकं व्हिडिओ बनवतात. तर असा मूर्खपणा आपल्याला करायचं नाही. आपल्याला कंटेंट पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या गोष्टी एखाद्यापर्यंत शेअर करायच्या आहेत तर त्या गोष्टी व्हॅलिड पाहिजेत, तरच समोरचा तुमचा व्हिडिओ बघू शकतो ना. कारण की एखाद्याला गरज आहे त्यावेळेला आपण यूट्यूब, आता तुम्हाला जर एखादी गोष्ट पाहिजे, रेसिपी पाहिजे, कोणत्या गोष्टीचं नॉलेज पाहिजे, कोणत्या मशीनची गोष्ट पाहिजे किंवा कोणती स्थळं बघायची आहेत तशी जी बाहेर व्हिडिओ करतात, तर त्यावेळेला आपण यूट्यूबवरती सर्च करतो आणि बघतो. म्हणजे ऑब्व्हियसली की तुमच्या कंटेंटमध्ये असं काहीतरी पाहिजे की समोरचा माणूस सर्च करून बघू शकतो किंवा यूट्यूब समोरच्यांना ते दाखवतं. मग गरजेनुसार यूट्यूब पण बघतं की लोकांना कोणत्या गरजा आहेत, त्यानुसार आपले व्हिडिओ त्यांना पाठवत राहतं. सो तुमच्याकडे एक कंटेंट पाहिजे. आता कंटेंट काही मोठी गोष्ट नाही आहे कंटेंट, कारण की आता नॉर्मली सगळ्यांना कळतं की आपल्या आजूबाजूला चाललं आहे काय, काय विषय आहेत. नॉर्मली सोसायटीतले विषय पण पॉलिटिक्समध्ये असतात. तर आत हल्ली आता निवडणुका आल्यात, राजकारणाचे विषय असतात, मुलांच्या शाळेंचे विषय असतात, बिझनेसबद्दल विषय असतात, लेडीज म्हटलं की त्यांच्या आजारांचे विषय असतात, त्यांच्या बऱ्याचशा प्रॉब्लेमचे विषय असतात, एखादा व्यवसाय करायचे तर त्याचे विषय असतात. म्हणजे कंटेंट खूप आहेत. फक्त तुम्हाला एवढंच माहिती आहे की त्या कंटेंटवर बोलण्याच्या आधी आपल्याला त्याचं नॉलेज पाहिजे. म्हणजे तुम्ही स्वतः प्रत्यक्षात त्याच्यावरती म्हणजे विचार करा, दोन चार वेळा लिहा की तुम्हाला काय बोलायचं आहे आणि तो तुमचा कंटेंट फायनल करा. आता मी तुमच्याजवळ बोलते तर मी कंटेंट असं काय फायनल नाही केलं, कारण की मला जस्ट तुम्हाला जे सांगायचं आहे ते ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन आपण इन्कम कसं कमवू शकतो याच्याबद्दल सांगायचं. सो मी तुमच्याबरोबर आत्ता कॉन्फिडन्सली बोलते, पण हा कॉन्फिडन्स मला आधी नव्हता. म्हणजे माझ्या सुरुवातीच्या जर तुम्ही व्हिडिओ बघाल, जर आत्ता मी स्वतः बघते ना तर मला हसायला येते, कारण की सुरुवातीला कोणाचाच कॉन्फिडन्स नसतो आणि प्रत्येकजण आईच्या पोटातून शिकून येत नाही. जसं जसं आपल्या चुका होतात तसं तसं आपण प्रत्येक गोष्टीमध्ये शिकत जातो, नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. तर चुका होणं गरजेचं आहे, पण इतक्या मोठ्या पण चुका होणं गरजेचं नाही आहे की ते आपल्याला सुधारता येऊ शकत नाही. सो ह्या गोष्टी पण लक्षात ठेवायच्या आहेत. तर आपण चुक जसं चुकू ना, म्हणजे नॉलेज कोणालाच नसतं. काही महिलांचं असतं की आम्हाला इंग्लिशच काही कळत नाही तर आम्ही कसं करणार, तर असं काही नाही आहे. यूट्यूब हिंदीमध्ये पण आहे, प्लस तुम्हाला एवढं काही डीपमध्ये जायचंच नाही. नॉर्मली वर्ड्स तर आपल्याला कळतातच आणि यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला आपण की कसं पुढे हे करायचं आहे, काय करायचं आहे, तर ते आपण बघितल्यानंतर आपल्या डोक्यात येतात. कारण की मी ज्यावेळेला यूट्यूब चॅनल केलं तेव्हा मला याच्याबद्दल झिरो नॉलेज होतं. मला कोण सांगणारं पण नव्हतं की असं करायचं असतं, तसं करायचं असतं. मी स्वतःच यूट्यूबमध्ये जायची, व्हिडिओ बघायचे, चॅनल कसा ओपन करायचा, डिटेल्स कसे फिलअप करायचे, यूट्यूब व्हिडिओज कशा बनवायच्या, थंबनेल कसे बनवायचे, मग टायटल कसं लिहायचं, ह्या बऱ्याच सगळ्या गोष्टी मी स्वतः यूट्यूबवरती बघून शिकले. सो तुम्ही पण तेच करायचं आहे. आपल्याला कोणतरी शिकवायला येईल, कोणतरी सांगायला असेल, मग आपण व्हिडिओ बनवू, असं कोणीच कोणाला सांगायला येत पण नाही. आणि मुळात जर त्यालाच माहिती नसेल तर तुम्हाला काय सांगेल. तर तुम्हाला जर करायचं आहे तर तुम्हाला ते स्वतःला शिकायचं आहे. तर कंटेंट क्लिअर करा छानपैकी. दुपारच्या वेळेमध्ये जर कोणाला मुलं वगैरे असतील, आता माझी मुलं आहेत आणि ती छानपैकी झोपलेली आहेत, त्यावेळेला मी व्हिडिओ बनवते. म्हणजे आवाज नसेल अशा वेळेला व्हिडिओ बनवून घ्या. थोडासा फॅनचा आवाज येतोय, मला असं वाटतं डिस्टर्ब होत असेल, बट फॅन बंद केला तर ती लोकं उठणार. ए सीचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे त्याच्यामुळे, म्हणजे जेवढं होईल ना तेवढं शांत ठिकाणी बसण्याचा प्रयत्न करा, कारण की आपल्या आवाजामध्ये डिस्टर्ब नको. क्लिअरिटीमध्ये ठीक आहे, एवढी क्लिअरिटी आली तरी चालेल मोबाईलमध्ये, पण आवाज जर आपल्या समोरच्यापर्यंत पोहोचणार नाही तर कदाचित ती लोकं आपलं व्हिडिओ बघणार नाही. तर तुम्हाला व्हिडिओ बनवल्याच्या नंतर त्या व्हिडिओचं थंबनेल बनवता आलं पाहिजे. म्हणजे मी जसं का बनवलं, मी काय लिहिलं, टायटल लिहिलं, की ती लिहिल्यानंतर लोकं ते चालू करून बघितलं पाहिजे की बाबा असं थंबनेल इतकं अट्रॅक्टिव्ह आहे, चला बघूया या व्हिडिओमध्ये काय आहे. तर थंबनेल बनवणं मेन इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मी बघितलं, माझी लास्ट टाईम जी व्हायरल झाली ना व्हिडिओ, तिच्या अगोदर मी थंबनेलवरती ना दोन दिवस विचार करून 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 ते थंबनेल बनवलं. म्हणजे ती व्हिडिओ बनवून मला तीन दिवस झाले होते, तीन चार दिवस, पण मी अपलोड नव्हती केली, कारण की मी बऱ्याच व्हिडिओमध्ये ना घाई करायची, लगेच अपलोड करून टाकायची. आणि कुठेतरी मला असं वाटलं की कदाचित माझी घाई होते म्हणून मला व्ह्यूज जास्त येत नाही वगैरे, पण त्या व्हिडिओमध्ये मी वेळ घेतला आणि केलं, बट ती व्हिडिओ छान चालली. सो तुम्ही थंबनेल करा, टायटल क्लिअर करा, तुमचं जे काय म्हणणं आहे. सुरुवातीला थोड्या वेड्यावाकड्या व्हिडिओज येतील, काही हरकत नाही, पण एकदा रन करायला लागला, तुम्हाला स्वतःला आयडिया आली, कॉन्फिडन्स वाढला की तुम्ही खरंच खूप छान बोलू शकता, कदाचित माझ्यापेक्षा पण छान बोलू शकता. माझं यूट्यूबवरती अजून अर्निंग चालू नाही आहे, त्याच्या आधीच मी व्हिडिओ बनवलं, कारण की अजून मॉनिटाईज व्हायचं आहे. सो चालू आहे, म्हणजे सबस्क्रायबर वाढायचं डेलीचं चालू आहे, बट माझं फेसबुकवरती चालू आहे आणि मला त्याच्यामध्ये ठीक आहे की जर मी दहा बारा हजाराचा मोबाईल वापरून मी अर्निंगच्या दृष्टीने त्याच्याकडे बघते तर ठीक आहे, काय हरकत नाही आहे. म्हणजे आता फेस आणि मी प्रतिलिपीवरती पण माझ्या स्टोरीज टाकते, म्हणजे मला लिहायला आवडतं. सो माझी तिथे एक फर्स्ट स्टोरीज मी आता चालले आहे, म्हणजे आत्ता अकरावा बारावा एपिसोड तिथे लिहिण्याचं काम चालू आहे. ते पण ॲक्च्युली वेळ नाही मिळत, कारण की स्टोरी लिहायची असेल तर आपल्याला ते कल्पना करावी लागते, विचार करावा लागतो, एक म्हणजे सेंटेन्स तयार करावे लागतात आणि लहान मुलांमध्ये ते सुचणं म्हणजे खूप कठीण असतं. म्हणजे मी असं काय माझा मोठेपणा करत नाही, बट तुम्ही पण एक अंदाज लावू शकता की शांत ठिकाणी आपल्याला स्टोरी लिहावी लागते. तर मी मुलांमध्ये वेळ काढून मी तेही करते. सो कोणतीही गोष्ट सोपी कठीण नाही आहे आणि सोपीही नाही आहे, म्हणजे दोन्ही गोष्टींचा आपण समतोल ठेवला तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करता येतील. मी ऑफलाईनसोबत मी ऑनलाईन पण कामावरती फोकस करते. मला जेवढं घरातून करता येईल ना तेवढं करते, कारण की थेंबे थेंबे तळे साचे, ह्याच्यातून थोडे मिळाले, ह्याच्यातून थोडे मिळाले, ह्याच्यातून थोडे मिळाले, तर माझे जे काही ड्रीम्स आहेत ते मला कंप्लीट करायला हेल्प होऊन जाईल. सो तुम्हाला जर कोणत्या गोष्टीच्या अडचणी असतील आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही जर क्वेश्चन विचारायचे असतील किंवा अजून काय डिस्कस करायचे असतील तर सो प्लीज मला कमेंट करा, डी एम करा. मी नक्की त्या गोष्टींवरती व्हिडिओज बनवेल, कारण की आपल्याला जर बोलायचं असेल तर एकच ऑप्शन आहे की आपण व्हिडिओजवरतीच बोलवू शकतो, कारण की आपण एकमेकांना बघितलं नाही आहे, ओळखत नाही आहे. सो आपण फक्त ऑनलाईन एकमेकांना जोडलेले आहोत. तर तुम्ही मला कमेंट केलात तरी काय हरकत नाही, मी त्याद्वारे तुमच्याशी बोलण्याकरता व्हिडिओज बनवत जाईल. त्याच्या आधी मला ना खरंच जेन्युअल सांगा की माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही, कशा वाटतात. जर काही त्याच्यामध्ये चुका असतील, करेक्शन असतील तरी नक्की सांगा. मी पण माणूस आहे, मी पण चुका करेक्शन माझं करण्याचा प्रयत्न करेल, सुधारण्याचा प्रयत्न करेल. सो व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. सबस्क्राईब केला नसेल तर आत्ता लगेच करा. फेसबुकला फॉलो केला नसेल तर फॉलो करा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.